नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चमचमीत असा matki bhaat. रेसिपी खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. matki bhaat करण्यासाठी इथे एका कढईमध्ये साधारण तीन चमचे तेल घेतले आहे, एक चमचा राई घातलेली आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला आहे. मिश्रण व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. मिश्रण व्यवस्थितपणे आपल्याला परतून घ्यायचे आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट पावडर घातलेली आहे. मिश्रण व्यवस्थितपणे पुन्हा एकदा परतून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, अशा छान छान रेसिपीजसाठी Niha ki Rasoiला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर यामध्ये साधारण एक वाटी मोड आलेली मटकी घातलेली आहे आणि भाजी व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ घातलेले आहे आणि एक चमचा गोडा मसाला घातलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. आता यामध्ये थोडे पाणी घालून आपल्याला भाजी व्यवस्थितपणे पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाजी आपली व्यवस्थितपणे शिजलेली आहे. आता यामध्ये एक वाटी शिजवलेला भात घालून घेऊया आणि भात व्यवस्थितपणे भाजीबरोबर मिक्स करून घेऊया. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते. आता भात आपला व्यवस्थितपणे मिक्स झाला आहे. त्यामध्ये वरून कोथिंबीर घालून भात सर्व करून घेऊया. तर अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी Niha ki Rasoiला नक्की सबस्क्राईब करा.